जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे शबरी आदिवासी घरकुल योजनेतील आदिवासी लाभार्थ्यांना पालिकेमार्फत जागा उपलब्ध करून देण्याची उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षातर्फे पालिकेचे मुख्याधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. मागणी पंधरा दिवसाच्या आत पूर्ण न झाल्यास आंदोलनाचा इशारा. नंदुरबार नगर परिषद अंतर्गत शबरी आदिवासी घरकुल योजनेत आदिवासी लाभार्थ्यांना सन दोन हजार तेवीस ते चोवीस या आर्थिक वर्षात पाचशे घरकुलांचे शासनाचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी आदिवासी लाभार्थ्यांना शहर हद्दीत घरकुल बांधकामासाठी जागा उपलब्ध करून देणेबाबत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षातर्फे नगरपालिकेचे मुख्याधिकारी अमोल बागुल यांना निवेदन देण्यात आले. निवेदनावर जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी, सामाजिक कार्यकर्ते वासुदेव गांगुर्डे, शहर उपमहानगर प्रमुख इम्तियाज कुरेशी, सोशल मीडिया प्रमुख राज पाटील, सुनील महिरे, गौतम इंदवे, उपतालुका प्रमुख कांतीलाल जाधव, गणेश राठोड, शत्रुघ्न चव्हाण यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. मागणी पंधरा दिवसात पूर्ण न झाल्यास आंदोलनाचा इशारा करण्यात आला आहे. निवेदनात नमूद केल्यानुसार नंदुरबार नगर परिषद अंतर्गत आदिवासी लाभार्थ्यांकरिता पाचशे घरकुलांचे उद्दिष्ट शासनाने मंजूर केलेले आहे. सदर उद्दिष्ट पूर्ण होण्यासाठी आदिवासी लाभार्थ्यांना हक्काची जागा उपलब्ध करून देणे ही नगर परिषद प्रशासनास प्रस्ताव सादर करण्याची आवश्यक गरज आहे. आदिवासी बहुल जिल्ह्यातील नंदुरबार नगर परिषद हद्दीत स्वातंत्र्यपूर्व काळापासून आदिवासींची मोठ्या प्रमाणावर वस्ती असून देखील आजतागायत आदिवासी लाभार्थ्यांना जागेअभावी हक्काची घरे मिळाली नाहीत. तरी महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभागाने दोन हजार तेवीस ते चोवीस या आर्थिक वर्षात पाचशे घरकुलांचे उद्दिष्ट मंजूर केल्याने सदर उद्दिष्ट पूर्ण होण्यासाठी त्यांना एकाच जागेवर एकाच ठिकाणी पाचशे घरकुलांच्या वस्तीसाठी शहर हद्दीत उपलब्ध जागेतून देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. एकलव्य आदिवासी युवा संघटना व डोंगर्यादेव माऊली संघर्ष समितीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी याबाबत आपणास संदर्भाकित पत्रान्वये विनंती केलीच आहे. तरी सदरचे उद्दिष्ट पूर्ण होण्यासाठी शासन नियमानुसार संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांची तात्काळ बैठक आयोजित करून आदिवासी लाभार्थ्यांना पाचशे घरकुलांसाठी तात्काळ जागा देण्यात यावी, अन्यथा या संदर्भात नंदुरबार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पंधरा दिवसानंतर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नगरपालिकेमार्फत पाचशे घरे पास झालेले आहेत. ते ताबडतोब त्या घरांची शासनाने जागा उपलब्ध करून द्यावी आदिवासी समाजाला आणि त्या घरांचे ताबडतोब शासनाने निर्णय घेऊन न्याय देण्यात यावे आणि नाही शासनाने निर्णय घेतले तर आम्ही तीव्र आंदोलन नगरपालिकेजवळ करणार आहोत.
आदिवासी सामाजिक संघटनेच्या वतीने नंदुरबार नगर परिषदेला आदिवासी एकलव्य युवा संघटना, डोंगरदेव माऊली संघर्ष समिती तसेच विविध संघटनेच्या माध्यमाने निवेदन दिले होतं. शबरी घरकुले नंदुरबार शहरवासियांना पाचशे घर घरकुलं मंजूर झालेले आहेत. त्याची प्रत आम्ही शिवसेना महानगर प्रमुख पंडित माईसाहेब माई यांना दिल्यामुळे शिवसेनेच्या वतीने आज नंदुरबार नगर परिषदमध्ये अधिकारी यांना निवेदन देण्यात आलेले, तरी या शबरी घरकुल योजनेअंतर्गत मंजूर झालेली पाचशे घरांच्या जागा जर उपलब्ध करून दिली नाही तर आदिवासी सामाजिक संघटनेसह शिवसेना आदिवासी समाजाच्या लाभार्थ्यांना घर घराची जागा उपलब्ध करून करून देण्यासाठी तीव्र आंदोलन करण्यात येईल.